वृंदावन, यमुनेच्या काठावर वसलेलं एक पवित्र गाव, जिथे प्रत्येक वेली, प्रत्येक वारा, प्रत्येक पक्षी केवळ कृष्णाचंच नाम घेते. त्या पवित्र भूमीत प्रेमाचं एक अवर्णनीय रूप जन्माला आलं, राधा आणि कृष्ण. राधा सुंदर, शुद्ध, निस्वार्थ. तिच्या नजरेत कृष्णाशिवाय काही नव्हतं. तिचं हसू म्हणजे कृष्णाचं गीत, तिचं दुःख म्हणजे कृष्णाची चिंता. कृष्ण गोविंदा, गीतेचा गायक, पण राधेसाठी तो फक्त कान्हा होता. तिचं अस्तित्व त्याचं प्रतिबिंब होतं. रोज सकाळी राधा यमुनाकाठी यायची. कृष्णा बासुरी वाजवत यायचा. त्या सुरात शब्द नसायचे, पण संवाद असायचे. कान्हा, का सांगत नाहीस काही? राधेच्या डोळ्यातले प्रश्न कृष्णाच्या मौनातून उत्तर शोधायचे. कृष्ण हसायचा आणि म्हणायचा, जे आपल्याला वाटतं ते शब्दात मावत नाही राधे. माझं प्रेम तुला प्रत्येक क्षणात जाणवतंय, एवढंच पुरेसं नाही का? वृंदावनात सर्व काही चिरंतन वाटत होतं. पण एक दिवस कृष्णाला मथुरा जाण्याची वेळ आली. कंसाचा नाश करायचा होता, धर्माचं रक्षण करायचं होतं. राधेच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. कान्हा, तू परत येशील ना? कृष्ण फक्त हसला आणि म्हणाला, राधे, मी कधीच दूर गेलो नव्हतो. माझं हृदय म्हणजे तू. मी जिथं जाईन तिथं तूच असशील. कृष्णा मथुरेला गेला, मग द्वारकेचा राजा झाला. पण राधा, ती वृंदावनातच राहिली. कधीच लग्न नाही, कुठलाही हक्क नाही, पण प्रेम ते शुद्ध, नितळ, पारदर्शक आणि शाश्वत होतं. राधा नेहमी म्हणायची, कृष्णाचा हृदयात हक्क आहे, जीवनात नाही, पण त्याचं अस्तित्व माझ्या श्वासात आहे. असं म्हणतात, एक दिवस द्वारकेत कृष्ण शांतपणे बासरी वाजवत बसला होता. डोळे मिटलेले, हसरा चेहरा, शेवटचा सूर, शेवटचा श्वास. त्यावेळी वृंदावनात राधा यमुनाकाठी बसली होती. अचानक तिच्या ओठांवर स्मित आलं, डोळे मिटले आणि एक अखेरचा श्वास घेतला. एकाच वेळी, एकाच क्षणी प्रेम शरीराच्या पलीकडे गेलं होतं. आत्म्यांचं मिलन झालं होतं. कृष्णाचे शेवटचे शब्द. राधाकृष्णाचं प्रेम पूर्ण झालं, पण एकत्र होणं हे कधीच त्यांच्या प्रेमाचे अंतिम रूप नव्हतं. ते प्रेम होतं जे देहाच्या पलीकडे होतं, अपेक्षांविना होतं, जे फक्त समर्पण होतं आणि भक्ती होती. आजही वृंदावनात वाऱ्यांच्या झोळकीत एक सूर ऐकू येतो, राधे राधे.
तुम्हाला जर आपल्या या राधा आणि कृष्णाची कथा आवडली असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली, लाईक करा आणि आपल्या येणारा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या कथेवर आधारित असेल. तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.